आरग वेदांत स्टार्च कारखान्यामध्ये शॉक लागून तरुण कामगाराचा मृत्यू. मिरज तालुक्यातील कारखान्यामध्ये शॉक लागून कामगाराचा मृत्यू झाल्याची तिसरी घटना. कुपवाड MIDC येथील कामगाराचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना आज मिरज येथील स्टार्च कारखान्यात शॉक लागून तरुण कामगाराचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. असलम कलंदर मुल्ला, वय वर्ष 20, राहणार बेडग असं कामगाराचं नाव आहे. अरग मोहनराव साखर कारखाना शेजारी असलेल्या वेदांत स्टार्च कारखानामध्ये असलम मुल्ला हेल्पर म्हणून काम करत होता. आज काम करत असताना शॉक लागून मृत्यू झाला. यावेळी कारखान्यातील कामगारांनी त्याला उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात तात्काळ आणलं होतं, पण उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. मिरज शासकीय रुग्णालय येथे मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले असून मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करत आहेत. MIDC तसेच आज आरग या ठिकाणी शॉक लागून कामगार मृत्यू झाल्याची ही तिसरी घटना आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.